मित्रांनो, मकर राशीच्या लोकांच्या आयुष्यात येणाऱ्या ज्या समस्या आहेत त्या समस्यांवर ज्योतिषशास्त्रात काही उपाय सांगितलेत. ते उपायच आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत. साधी राहणी आणि उच्च विचारसरणी असणारी मकर रास, पण या मकर राशीला यश मिळवायला मात्र भरपूर कष्ट आणि मेहनत करावी लागते. हो, पण महत्वाकांक्षा सुद्धा यांच्यामध्ये भरपूर असते, त्यामुळे मेहनत करायला मागे पुढे पाहत नाही. अशा या मकर राशीच्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या समस्या असतात, जसं व्यवसायात यश न मिळणं किंवा नोकरीत हवं तसं यश न मिळणं, नोकरी न मिळणं, वैवाहिक जीवनातल्या काही अडचणी असतात. या सगळ्या समस्यांवर ज्योतिषशास्त्रामध्ये काय उपाय आहेत ते आपण आजच्या व्हिडिओत बघूया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरनं व्हिडिओ बघत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करा. मंडळी, तुमच्यापैकी 80% लोकांनी अजून चॅनल सबस्क्राईब नाही केलंय, म्हणून ही छोटीशी आठवण आणि प्रेमळ विनंती, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला आता वळूया मकर राशीकडे. मंडळी, मी मघाशी म्हटलं तसं साधी राहणी आणि उच्च विचारसरणी असणारी मकर रास. मकर राशीच्या या व्यक्ती दुसऱ्यासाठी त्याग करायला नेहमीच तयार असतात. मकर राशीचे स्वामी आहेत शनी महाराज, म्हणूनच ज्योतिषशास्त्रामध्ये जे उपाय सांगितले जातात ते शनी महाराजांसंबंधित सांगितले जातात. अनेक मकर राशीच्या व्यक्तींच्या आयुष्यात मोठ्या उणीवा असतात. कित्येकांना असं वाटतं की दुर्दैव आपल्याच मागे हात धुवून लागलंय की काय, पण अशा वेळी जर काही ज्योतिषशास्त्रीय उपाय केले तर ते चांगले परिणाम देऊ शकतात. फार वेळ न घालवता उपायांकडे वळूया. सगळ्यात पहिला उपाय म्हणजे जर मकर राशीच्या लोकांना आर्थिक अडचणी असतील, धनप्राप्तीसंबंधी काही समस्या असतील, तर मकर राशीच्या लोकांनी गुरुवारी केळीचं रोप त्यांच्या अंगणामध्ये, गॅलरीमध्ये किंवा घरामध्ये नक्की लावावं. आणि इतकंच नाही तर रोज संध्याकाळी त्या केळीच्या झाडाजवळ दिवा देखील लावावा. त्याचबरोबर मकर राशीसाठी सांगण्यात येणाऱ्या उपायांमध्ये गोरगरिबांना, रंजल्या गांजलेल्यांना दानधर्म करणं, मदत करणं हा उपाय सुद्धा येतो. आता तुम्ही म्हणाल की हा उपाय का येतो, तर शनी महाराज हे गोरगरिबांना आणि रंजल्या गांजलेल्यांना मदत करणाऱ्यांवर प्रसन्न होतात. समाजातील दुर्बल घटक असतील किंवा घरातील ज्येष्ठ व्यक्ती असतील, ह्या सगळ्यांनाच मदत करणाऱ्यांना, यांची सेवा करणाऱ्यांवर शनी महाराजांची कृपा होते. म्हणूनच मकर राशीच्या व्यक्तींनी थोडा तरी दानधर्म जशी आपली ऐपत असेल त्याप्रमाणे नक्की करावा. हा दानधर्म कुणाला करावा, तर समाजातील गोरगरीब असतील, रंजल्या गांजलेल्या व्यक्ती असतील, भुकेने व्याकुळ झालेल्या, अपंग किंवा अनाथ, त्याबरोबरच एखाद्या आजाराने ग्रसित झालेल्या व्यक्ती, त्याचबरोबर वृद्ध व्यक्ती ज्यांना कोणीही आधार नाही, अशा व्यक्तींसाठी थोडी तरी मदत नेहमी करावी. कारण या उपायाने मकर राशीच्या लोकांची पीडा कमी होते.
दुसऱ्याची पीडा दूर केल्याने शनी महाराज मकर राशीच्या लोकांची पीडा देखील दूर करतात. खास करून मकर राशीच्या ज्या व्यक्ती आजारी आहेत त्यांनी हा प्रयोग करून नक्की बघावा. नियमित स्वरूपात दानधर्म म्हणा किंवा मदत ही समाजातल्या गोरगरिबांना किंवा आजारी व्यक्तींना, त्याचबरोबर समाजातील निराधार वृद्ध व्यक्तींना करून बघावी. निश्चितच याचे चांगले परिणाम तुम्हाला अनुभवायला येतील. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शनी महाराज हे कडक शिस्तीचे आहेत, न्यायप्रिय आहेत आणि म्हणूनच मकर राशीच्या व्यक्तींनी अनैतिक कृत्य करून पैसे कमवल्यास त्यांना दारुण क्लेश भोगावे लागतात. कुठल्याही अनैतिक मार्गाने मकर राशीच्या व्यक्तींनी चुकूनही पैसे कमावू नये, कारण त्याचे विपरीत फळं त्यांच्या वाट्याला येतात. आता बघूया मकर राशीच्या ज्या व्यक्तींना वैवाहिक जीवनात अडचणी येत आहेत, पती पत्नीचं पटत नाही किंवा विवाह जमत नाही, अशा प्रकारच्या ज्या अडचणी आहेत त्यावर काय उपाय आहे. अशी अडचण जर मकर राशीच्या लोकांना येत असेल तर त्यांनी दर सोमवारी शिवमंदिरातील शिवलिंगावर कच्च्या दुधामध्ये मध मिसळून ते भगवान शिवशंकरांना अर्पण करावं. त्याचबरोबर बेडरूममध्ये मोराचं पीस ठेवावं. हा उपाय ज्योतिषशास्त्रानुसार मकर राशीच्या लोकांच्या जीवनातील वैवाहिक अडचणी दूर करणार आहे. वैवाहिक जीवनातील अडचणींवर उपाय म्हणजेच शिव उपासना करणे हा मकर राशीसाठी उत्तम मार्ग आहे. आता मकर राशीच्या ज्या व्यक्ती व्यवसाय करणाऱ्या आहेत त्यांच्याबद्दल बोलूया. मकर राशीच्या ज्या व्यक्ती व्यवसाय करतायत आणि ज्यांना असा अनुभव येतोय की खूप कष्ट केल्याशिवाय यश मिळत नाही, अशांनी सुद्धा एक उपाय करावा. मातीच्या किंवा लोखंडाच्या भांड्यात मोहरीचं तेल भरावं आणि आपलं प्रतिबिंब त्यात पाहून ते तेल दान करावं. त्यामुळे व्यावसायिक अडचणी दूर होतात. सर्व रोग आणि दोषांपासून आराम मिळावा असं वाटत असेल, त्याचबरोबर तुमच्या प्रत्येक कामात यश मिळावं असं जर तुम्हाला वाटत असेल तर मकर राशीच्या लोकांनी शनिवारी काळ्या तिळाचं दान अवश्य करावं. हे त्यांच्यासाठी खूप शुभ मानलं जातं. सर्व कामं होऊ लागतात, त्याचबरोबर रोग आणि दोषातून मुक्ती मिळते. मंडळी, हे सगळे उपाय ज्योतिषशास्त्रानुसार सांगण्यात आले आहेत. या उपायांवर तुमचा विश्वास असेल तर हे उपाय नक्कीच करून बघा. पण एक साधारणतः मकर राशीच्या लोकांनी मारुतीची उपासना केल्यास त्यांना लाभ होतो. मारुतीच्या उपासनेमध्ये नियमितपणे मारुती स्तोत्राचं पठण करणं असेल किंवा हनुमान चालिसा म्हणणं असेल किंवा दर शनिवारी मारुतीरायाचं दर्शन घेणं असेल, या सगळ्या गोष्टी येतात. मारुतीच्या नियमित उपासनेने उत्साह, कामामध्ये गती या सगळ्या गोष्टींचा लाभ मकर राशीच्या लोकांना होतो. मकर राशीच्या ज्या व्यक्ती आयुष्यात खूप उदास झालेल्या आहेत किंवा त्यांना त्यांच्या आयुष्यात उत्साहाची, ऊर्जेची कमतरता भासते आहे, त्यांनी नक्कीच मारुतीरायाची उपासना करावी आणि मारुतीरायाच्या एखाद्या मंत्राचा जप असेल किंवा नियमित मारुती स्तोत्र म्हणणं असेल, या गोष्टी आयुष्यामध्ये करून बघाव्या. लक्षात घ्या, धार्मिक वृत्तीने वागणे मकर राशीच्या लोकांसाठी नेहमीच फायद्याचे ठरते. मकर राशीला शनी महाराज वैराग्याचा संदेश देत असतात.
वैराग्य हे प्रपंचातील चटके बसल्याशिवाय येत नाही. म्हणूनच मकर राशीच्या लोकांनी कधीही कुठल्या गोष्टीचा गर्व करू नये. त्याचबरोबर धार्मिक वृत्तीने वागावे, नियमित साधना उपासना करावी. त्यामुळे त्यांच्या आयुष्यातील सर्व अडचणी हळूहळू दूर होतात. त्याचबरोबर कुठलीही गोष्ट मिळवण्यासाठी लागणारी चिकाटीसुद्धा कधीही सोडू नये. प्रयत्न करत राहावं, यश नक्कीच मिळतं. कारण लक्षात घ्या की शनी महाराज यश मिळवायला कष्ट घ्यायला लावत असले तरी त्यानंतर मिळणारं यश हे शाश्वत असतं. शनी महाराज जे यश देतात ते यश थोड्या काळापुरतं नाही तर कायमस्वरूपी टिकणारं यश असतं. आणि मोठं यश मिळवायचं असेल तर मोठे कष्ट तर घ्यावेच लागतात, नाही का? मित्रांनो, मकर राशीच्या आयुष्यात येणाऱ्या समस्यांवर ज्योतिषशास्त्रानुसार काय उपाय करता येईल ते आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेतलं. या व्यतिरिक्त सुद्धा तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही त्या कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. मकर राशीच्या लोकांनी त्यांच्या मनातल्या अनेक शंका या आधीच्या व्हिडिओमध्ये विचारल्या होत्या आणि त्याच सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओत देण्याचा प्रयत्न आम्ही केला आहे. चिकाटीने कष्ट करणे, गोष्टींचा पाठपुरावा करणे हेच मकर राशीच्या यशाचं रहस्य आहे. याच गोष्टी मकर राशीला वरती घेऊन जातात. म्हणून मकर राशीच्या लोकांनी त्यांच्या स्वभावामध्ये मुळात असणारा प्रामाणिकपणा टिकवून ठेवत आपलं काम करत राहावं. त्यांना त्यांच्या कामाचा योग्य तो परिणाम नक्कीच दिसतो. मकर राशीची लोकं शनी महाराजांची उपासना सुद्धा करू शकतात. त्यामध्ये शनी मंत्राचा नियमित जप करणं असेल किंवा शनी चालिसाचं पठण करणं असेल, शनी स्तोत्र म्हणणं असेल, या गोष्टी सुद्धा येतात. पण कुठलाही एक उपाय करा. आज हा उपाय, उद्या तो उपाय असं मात्र करू नका. कुठलाही एक उपाय निवडा, तो नियमित करा, श्रद्धेने करा, भक्तीने करा, नक्कीच उपाय परिणाम दाखवेल. त्याचबरोबर मन शुद्ध ठेवा. मनामध्ये इतरांबद्दल द्वेष, राग या गोष्टींना थारा देऊ नका. त्यामुळे साधनेला उजाळा मिळतो. मन शुद्ध असेल तर साधना लवकर फळते आणि लवकर परिणाम दाखवते.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.